विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या चॅनेलवर बॉम्बे हायकोर्ट क्लर्क या पदाची जी लेखी परीक्षा होणार आहे त्या लेखी परीक्षेसंदर्भातील टेस्ट सिरीज चालू केली होती ज्याच्यातील टेस्ट नंबर एक आणि टेस्ट नंबर दोन तसेच प्रिवियस इयरचा एक क्वेश्चन पेपर आपण बघितला होता तर ती टेस्ट सिरीज आज आपण पुढे कंटिन्यू करत आहोत तर या सिरीजमधील आपण आज टेस्ट नंबर तीन बघणार आहोत ज्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे चालू घडामोडीचे ज्याच्यामध्ये भूगोल असेल महाराष्ट्राचा किंवा महत्त्वाचे व्यक्ती असतील किंवा वेगवेगळे टॉपिक असतील जे चालू घडामोडीचे Uh, कोर्टाच्या पदासाठी पोर्शनमध्ये मेन्शन आहेत तर त्या टॉपिकचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ही असेल आपली टेस्ट नंबर तीन यापूर्वी आपल्या चॅनलवरती टेस्ट नंबर एक आणि दोन जी अपलोड केलेली व्हिडिओज आहेत ती तुम्ही बघितली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देत आहोत तिथून ती तुम्ही व्हिडिओज बघू शकता चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओज किंवा अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील तसेच आपण कोड भरती संदर्भातील नवनवीन जाहिराती किंवा अपडेट्स मिळवण्याकरिता व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता याची चॅनलची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत तिथून तुम्ही जॉईन करू शकता तर आज बघू टेस्ट नंबर तीन करंट इव्हेंट्स बघणार आहोत ज्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर वन आहे वू वॉज अवॉर्डेड द ट्वेंटी ट्वेंटी थ्री जनिपथ अवॉर्ड फॉर देअर कॉन्ट्रीब्युशन टू मराठी लिटरेचर ऑप्शन ए भालचंद्र नेमाडे ऑप्शन बी विश्वास पाटील ऑप्शन सी सुरेश भट एंड ऑप्शन डी नामदेव ढसाळ द राईट आन्सर इज ऑप्शन ए भालचंद्र नेमाडे क्वेश्चन नंबर टू विच इंडियन सायंटिस्ट वॉज सिलेक्टेड ॲज अ फेलो ऑफ द रॉयल सोसायटी इन ट्वेंटी ट्वेंटी थ्री ऑप्शन ए गगनदीप कंक ऑप्शन बी टेसी थॉमस ऑप्शन सी रघुनाथ म्हैसळकर माशेळकर अँड ऑप्शन डी व्यंकटरमन रामकृष्णन द राईट आन्सर इज ऑप्शन ए गगनदीप कंक क्वेश्चन नंबर थ्री वो इज द करंट गवर्नर ऑफ महाराष्ट्र एज ऑफ 2025 ऑप्शन ए भगत सिंह कोश्यारी ऑप्शन बी रमेश बैस ऑप्शन सी विद्यासागर राव ऑप्शन डी एस सी जमीर द राइट आंसर इज क्वेश्चन थ्री ऑप्शन बी रमेश बैस क्वेश्चन नंबर फोर इन विच ईयर डिड महाराष्ट्र अटेन स्टेट फूड ऑप्शन आर नाइनटीन फिफ्टी फिफ्टी सिक्सटी एंड ऑप्शन इज ऑप्शन Sixty. Question number five: Which Indian received the 2024 Raman Maxwell Award for community health work? The right answer is option A. Abhay Bang. History. Question number six: Which Maratha ruler is known for his administration, performance, and naval power development? The right answer is option B. Shivaji Maharaj. Question number seven: Who founded the? प्रार्थना समाज इन बॉम्बे ऑप्शन आर ए ज्योतिराव फुले बी आत्माराम पांडुरंग सी बी जी तिलक डी गोपाल कृष्ण गोखले द राइट आंसर इज ऑप्शन बी आत्माराम पांडुरंग क्वेश्चन नंबर एट वीच ट्रीटी एंडेड द फर्स्ट एंग्लो मराठा वॉर द राइट आंसर इज ऑप्शन बी ट्रीटी ऑफ सलभाई क्वेश्चन नंबर नाइन द भक्ति मूवमेंट सेंट नोन फॉर हिज अभंगास एंड डिवोशन टू विठोवा वॉड्स द राइट आंसर इज ऑप्शन बी तुकाराम Question number 10 which leader launched the Satyashodak samaj in 1873 the right answer is option c jyotirao phule geography of india question number 11 which river is known as the lifeline of maharashtra the right answer is option c godavari question number 12 which hill station in maharashtra is known as the queen of the sayadris the right answer is option c mahabaleshwar question number 13 the lonar lake in maharashtra is formed by the right answer is option C meteorite impact. Question number 14 which soil type is predominant in Vidarbha region? The right answer is option C black cotton soil. Question number 15 which wildlife sanctuary is located in the Chandrapur district of Maharashtra? The right answer is option C Tadoba Andhari. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन विच इज द लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट इन महाराष्ट्रा बाय एरियाज राईट आंसर इज ऑप्शन सी अहमदनगर क्वेश्चन नंबर सेवेंटीन विच ऑफ द फॉलोइंग इज अ युनेस्को युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट इन महाराष्ट्र द राइट आंसर इज ऑप्शन बी अजंता केव्स तर एक माहिती द्यायची होती जी अशी आहे की आपण लेखी परीक्षेनंतर जी इंग्लिश टायपिंगची टेस्ट होणार आहे त्या टेस्टसाठी आपण जनरल आणि लीगल स्वरूपाचे वेगवेगळे पॅसेजेस बनवले आहेत जो पॅसेजचा अकाउंट अनलिमिटेड असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला जसं तुमची गरज असेल त्यानुसार तुम्हाला ते पैसेज पी डी एफ स्वरूपात शेअर केले जातील दिले जातील तर ते ते पॅसेजेस पीडीएफ स्वरूपात तुम्हाला जर पर्चेस करायचे असतील पे करायचे असतील पेड असणार आहेत तर ते तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या चॅनल चा लिंकमध्ये जो नंबर आहे त्या नंबरमधून मॅसेज करून तुम्ही ते पॅसेजेस घेऊ शकता जे तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट क्लर्क किंवा इतर कोणत्याही कम्प्युटर रिलेटेड भरतीच्या पॅसेजेससाठी महत्त्वाचे किंवा प्रॅक्टिससाठी फायदेशीर ठरणारे असणार आहेत तर ते तुम्ही या ग्रुपच्या लिंकमधून मॅसेज करून ते पॅसेज घेऊ शकता तर फुल क्वेश्चन क्वेश्चन नंबर एटीन Which Indian economist from Maharashtra has served as the RBI governor and IMF chief economist? The right answer was A Raghunath Raghuram Rajan. Question number 19, which festival is celebrated at Pandharpur in honor of Lord Vitoba? The right answer is option B Ashadi Ekadashi. Question number 20, the Mumbai High Fields is associated with which natural resources? The right answer is option C Petroleum. Question number 21. Who is known as the father of Indian cinema and was from Maharashtra? The right answer is option B. Dadasaheb Falke. Question number 22. Which dance form is traditionally performed during Harvest season in Maharashtra? The right answer is option D. Lezim. Question number 23. Which freedom fighter was from Maharashtra wrote the book Gita Rahasya? The right answer is option A. Lokmanya Tilak. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर द मेजर पोर्ट इन महाराष्ट्र हँडलिंग इंटरनॅशनल कार्गो इज द राईट अँसर इज नवसेवा जे एन पी टी क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय विच इज द फॉलोइंग लँग्वेज ऑफ महाराष्ट्र द राईट अँसर इज ऑप्शन सी मराठी तर याप्रमाणे या प्रकारे आपण पंचवीस प्रश्न बघितले जे जनरल नॉलेज चालू घडामोडीशी रिलेटेड होते असेच वेगवेगळे वेग टॉपिक जे बॉम्बे हायकोर्ट क्लर्क भरतीसाठी एक्झाममध्ये येणार आहेत त्या त्या टॉपिकचे आपण पंचवीस पंचवीस प्रश्न रेग्युलरली बघणार आहोत जे प्रश्न वेगवेगळे हार्ड लेवल किंवा मिडियम लेवल स्वरूपाचे असतील जे पेपरला येण्याचे चान्सेस असतील किंवा त्या संदर्भासहित त्या लेवलचे असतील असे प्रश्न आपण इथून पुढे शेअर करणार आहोत त्या प्रश्नांच्या व्हिडिओसाठी तसेच त्या प्रश्नांची पी डी एफ ग्रुपवरती मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअपची लिंक आहे चॅनलची ती जॉईन करून ठेवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या वेगवेगळे अपडेट्स आणि वेगवेगळ्या व्हिडिओज तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील तर पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू धन्यवाद